हे बसा खाली, खाली बसा, चला.
ए बास.
जरा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे माझे बछडे छान आहेत बघ कसे आंघोळ. माझ्याने जितकं होईल ना तितके मी दोन तीन महिने सेवा केलेली आहे. जी काही प्रश्न आहेत ना त्यांची उत्तरं पाणी असायला पाहिजे ना.
त्या टाकीत आहे ना पाणी, तीनच्या टाकीत पाणी आहे, त्या टाकीत पाणी नाही आहे.
कुठलं थोडं तरी मिळेल. खोलून द्या जरा
काय
हा पंप.
खोलून दे म्हणजे काय?
आता पाणी संपलंय, जाम झालंय.
पाणी संपलं तर पाणी टाकलेलंच नाही परत कधी मी गेल्यापासून.
आणि आता ह्याच्याने रोज स्प्रे करायची.
पाणी नंतर पुन्हा खोलून टाकलेलंच नाही का?
आपण तुम्हाला कोण कोण खोलून द्यायचं, जाम झालं खोलून द्यायचं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर सोमवारचा दिवस आहे. तर आदल्या दिवशी म्हणजे रविवारी बघा कुणाल मुंबईला निघून गेला साडेचार पाचच्या दरम्यान आणि खूप घाई गडबड होते. मी पूर्ण दिवसच तो माझा म्हणजे अगदी रात्री झोपेपर्यंत पूर्ण दिवस माझा कामात गेला होता. आणि अशातच माझ्या डोक्यातून ना एक गोष्ट मी विसरून गेले, म्हणजे दुसऱ्या दिवशी सोमवार आहे ही गोष्ट माझ्या डोक्यातूनच निघून गेली. आणि सोमवारचे की नाही आमच्याकडे लाईट नसते आणि लाईट नसली का सगळ्या कामाचा गोंधळ होऊन जातो. मुख्य म्हणजे पाणी. तर पाणी संपलं होतं, पण आदल्या दिवशी माझ्या डोक्यात ही गोष्ट आलीच नाही. कशी मी विसरली माझं मलाच माहीत नाही. सकाळी उठले आणि पाहिलं तर पाणीच नाही. त्याच्यामुळे म्हणजे उठल्यापासूनच दिवसच <laughs> सगळा घाई गडबडीमध्ये निघून गेला आणि त्यातच लाईटसुद्धा गेली. त्याच्यामुळे पाणी लावायचं कसं आणि आता पाणी पुरवायचं कसं हा सगळ्यात मोठा प्रश्न. झाडांनासुद्धा पाणी घालायचं होता. म्हणजे समजा म्हणजे एक गोष्ट सांगण्याचा तुम्हाला मी प्रयत्न करते की बघा आपण घरातली जी व्यक्ती असते बाई माणूस, जर का एक गोष्ट जरी विसरली का पुढच्या गोष्टी कशा सगळ्या कोलमडून जातात ह्याचं जिवंत उदाहरण हा आजचा दिवस होता. आता म्हटलं काय करावं असं मला प्रश्न पडला. तर जे काही थोडंफार पाणी होतं त्यात सगळं काम करायला सुरुवात केली. आंघोळ वगैरे माझी करून झाली. तर कुणालचे बाबा आणि भोप्या यांनी आज गार्डनमध्ये काम करायला सुरुवात केली. तर आज थोडीशी तब्येत ना माझी ठीक नव्हती वाटत, त्याच्यामुळे सकाळी उठल्या उठल्या केसांना ना मी तेल घालून घेतलं आणि नंतर माझ्या लक्षात आलं की पाणी नाही घरामध्ये, तर केस धुणं हे गरजेचं होतं. केसं वगैरे धुवून घेतली आणि समोर तुम्ही देवघर बघताय, देवाच्या मंदिरावरती बघा असं मी ओढणी टाकून ठेवलेली आहे, म्हणजेच एक कपडा टाकून ठेवलेला आहे. तर बारा दिवस आता काही देवाची पूजा नाही करायची. आदल्या दिवशी रात्री खूप उशिरा आम्हाला म्हणजे कॉल आला होता मुंबईवरनं, आमचे जे एक नातेवाईक आहेत ते ऑफ झालेले आहेत, त्याच्यामुळे बारा दिवस आता आम्हाला सुतक लागलेलं आहे.
तर इथे माझं मी जे काही थोडंफार होतं ते आवरलं आणि मग किचनमध्ये आली. चहा घेतला पहिला, प्रचंड डोकेदुखी होत होती, त्याच्यामुळे चहा गरम केला, चहा प्यायला घेतला. आणि भाग्या शेरू आले होते दोघं पण बाहेर. आपला जो श भाग्या आहे पूर्ण चिखलात माखून आला होता. आता म्हटलं काय करावं, म्हटलं पाणी नाही आणि ह्याला म्हटलं तर कसं धुवायचं. तर म्हटलं थोड्या म्हणजे थोडा वेळ राहू दे, आपण लाईटीची वाट बघूया आणि मग म्हटलं बघू लाईट आली का ह्याला म्हटलं आंघोळ घालून घेईन. तर इथे मी काय केलं, सगळ्यात आधी त्या दोघांना खायला म्हणजे त्यांना दूध वगैरे दिलं होतं, तर दोघांनी अजिबात तोंड लावलं नाही, कारण आदल्या दिवशी दोघांनी मच्छी खाल्ली होती. तर सकाळी मग अशी त्यांची नाटकं चालू झाली. आता काय करावं, ह्यांना उपाशी तर म्हटलं ठेवू शकत नाही. तर चिकन जे बॉईल केलं होतं ना ते घेऊन आले मी बा बाहेर चुलीवरती गरम केलं होतं चांगलं. आणि मग दोघांच्या बाउलमध्ये काढलं आणि कुणालच्या बाबांना म्हटलं की थोडंसं म्हणजे गरम होतं खूप, गार करा आणि मग दोघांना खायला द्या.
असे गप्पा गप्प खातील.
पाणी पण पितील.
नाही ते वरची स्किन आहे ना ती कुस्करती. तो उठला ना एक, तो बघ.
वास गेला तुला?
हं
वास गेला तुला तिकडे आहे.
चिखल सुकला का त्याचा?
हा, त्याला धुवाय, त्याला कपडे तर पाणी नाही म्हणून त्याला आंघोळच घातली.
चिखल
घाण बघितलं नाही, कुठल्या चिखलातून आलाय काय माहिती.
बसा खाली. तो तो दुसरा पण उठला. ए बसा खाली, खाली बसा, चला.
ए बास तिथे नाही, भात बीत काय नको तू.
भात आणू थोडंसं.
करिश्मा.
बसा खाली शेरू, खाली बस. हे बघ, हे बघ, हा पुरा घरभर आज माती माती करणार आहे. खाली बस बेटा, खाली बसा. हा बघा दूध दिलेला पियाला नाही, आता हा दूध फेकायला लागणार एवढा.
ते पिणार नाही गेला होता. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ.
हा दूध काय करायचं, फेकून देऊ?
फेकून दे. तुला मी मगाशी सांगितलं दूध नको घालू, सकाळी सांगितलं होतं, कालच रात्री सांगितलेलं वाटतं की आज जरासं दूध देताना नाही खाणार. काल चिकन खाला. हा बघ, हा बघ, ह्याला बघ, हे बघ, हे बघ, हे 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 काय
शेरू खाली बस बेटा, आता भूक लागली, भूक लागली. बसा खाली, बसा खाली, बसा खाली, खाली बसा. Good boy. मी आता चालले बाहेर चुली जाते, मला जाम गरम होतं आहे बाबा, सगळं घाम सुटला आहे बाबा.
ते हे काय तुला झाले केस सुकले नाही, खुल्ले सोड ना केस खुल्ले टाक.
काय घामाघूम केस सोडले तर अजून गरमी होईल. इथं लाईटीने आता ह्यांना खाऊ दे आधी. तर इथे मी आता ना भाजी करायला घेतले वांगी बटाटी आणि त्यात मी ही मटकी टाकले. चुलीवरती बनवते कारण घरात ना खूप गरम होते, पूर्ण घामाघूम व्हायला झाले लाईट नसल्यामुळे. त्यात मी टाकणार आहे कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, लसूण आणि कोथिंबीर. तर पटकन फोडणी घालून घेते. तर इथे मी कढईमध्ये बघा तेल टाकलेलं आहे. तर झटपट रेसिपी तुमच्याशी शेअर करते. काही नाही, कांदा, टोमॅटो, लसूण टाकायचे फोडणीला, थोडंसं कढीपत्ता टाकायचा आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आणि त्यात मग सगळे मसाले टाकायचे. तिखट मसाला आहे, हळद आहे, गरम मसाला, थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आणि चांगलं असं मॅश म्हणजे चांगलं शिजला पाहिजे हा मसाला. आणि मग त्यात टाकायची भाजी, वांगी, बटाटी आणि त्यात मी थोडीशी मटकी टाकली होती. आता म्हटलं फक्त वांगी बटाटे टाकले तर म्हणजे अशी फक्त त्या वांग्याची चव येईल म्हणून मग मटकी ॲड केली थोडीशी, तर मटकीची चव पण खूप छान लागते. म्हणजे कोणतं पण कडधान्य असेल ना आपण टाकू शकतो वांग्यामध्ये, काळे चणे असते ना ते पण टाकू शकतो, एकदम भारी लागते भाजी. तर इथे भाजी टाकून घेतली आणि व्यवस्थित सगळी अशी मिक्स करून घेतली. आणि मिक्स करून झाल्यानंतर त्यात आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं, नंतर त्यात थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे वांगी शिजायला पाहिजे म्हणून मग पाणी टाकायचं आणि मग झाकण ठेवून वाफेवरती शिजवून घ्यायची. तर इथे मी भाजी माझी बघा फोडणी घालून झाली आणि मग ताट ठेवून मी शिजत ठेवली. तर आज मी बोलणार आहे कमेंटविषयी. काल जो मी व्हिडिओ टाकला म्हणजे सोमवार रात्री जो व्हिडिओ टाकला होता त्याच्यावरती मला भरपूर अशा कमेंट्स आलेल्या आहेत करिश्माबद्दल की ताई आता करिश्माला विसरली, तिचं नाव घेत नाही, ती व्हिडिओमध्ये जास्त दिसत नाही. तर बघा मी तुम्हाला एकच गोष्ट सांगू शकते, मी एकटीच सगळं मॅनेज करते. माझं घरातलं काम आहे, माझं यूट्यूबचं काम आहे, माझं शूटिंगचं आहे, ते सगळं मला एकटीने करावं लागतं. इथे मला कोणाचीही मदत नसते. कधीतरी चुकून कोणतरी मदत केलेली असते, जेव्हा मी सांगते तेव्हा ती मला मदत केली जाते. आता सगळ्याच गोष्टी नाही ना मी तुमच्यापर्यंत बघा म्हणजे पोचू शकत. आता करिश्मा बघा व्हिडिओमध्ये दिसली नाही तर ते असेल ती दुसरीकडे बघा काम करत असते किंवा तिच्या काही गोष्टी असतात, म्हणजे कधी कधी तिला नाही आवडत आहे व्हिडिओमध्ये यायला, त्याच्यामुळे मग जबरदस्ती मी असं कोणाला व्हिडिओमध्ये नाही ना घेऊ शकत. तर कुणालच्या बाबांनी बघा कपडे आणले ते मी तुमच्याशी शेअर केले. तर बऱ्याच जणांच्या कमेंट्स की म्हणजे त्यांच्यासाठी पण कमेंट्स अशा आली होती आणि ही गोष्ट माझ्या जीवाला लागलेली आहे म्हणून ही गोष्ट मी तुमच्याशी शेअर करते की म्हणजे मला कपडे आणले आणि मग त्यांच्यासाठी काही नाही, भेदभाव हा शब्द तिथे आला होता. तर इथे मी सांगू इच्छिते की जसे मला कपडे आणले कुणालच्या बाबांनी ते मी तुमच्याशी शेअर केले, पण त्या दोघांनाही कपडे खरेदी करण्यासाठी त्यांनी कॅशमध्ये पैसे दिले होते. आम्हाला मोठेपणा करायला आवडत नाही. आपण कोणाला काय देतोय, कशा प्रकारे मदत करतोय हे आम्हाला सांगायला आवडत नाही. त्याच्यामुळे अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ह्या दोघांबद्दल पण, म्हणजे करिश्मा आणि भोप्याबद्दल, त्या मी अजूनपर्यंत शेअर केलेल्या नाहीत. भरपूर अशा निगेटिव्ह कमेंट्स आलेल्या आहेत मला जेव्हा ते लग्न करून गावी आले होते त्यावेळेस, पण तरी पण त्या सगळ्या कमेंट्स वाचून त्या सगळ्या मनातल्या ठेवून मी एकही गोष्ट तुमच्याशी शेअर केलेली नाही. त्याचं कारण हेच की आम्हाला मोठेपणा करायला आवडत नाही. आता अजून एक कमेंट्स की ती दोघंजणं आहेत म्हणून तू इथे एकटी राहू शकलीस, तर ही गोष्ट साफ चुकीची आहे. आता ही गोष्ट मी तुमच्याशी शेअर करते कारण भरपूर काल अशा कमेंट्स होत्या, जवळजवळ दहा बारा कमेंट्स होत्या की ती दोघंजणं आहेत म्हणून तू इथे एकटी राहू शकलीस, तर नाही, ही साफ चुकीची गोष्ट आहे. त्यांना अडचण होती, त्यांचं पुढील आयुष्य सुखात जावं, त्यांचा जो संसार नव्याने उभा राहिला होता तो सुखाने जावा, त्याच्यामुळे हा घेतलेला डिसिजन होता. का कसं ते तुम्हाला सविस्तर एखाद्या व्हिडिओमध्ये सांगितलं जाईल. आता पुढचे कमेंट्स म्हणजे कुणाल आल्यानंतर सारखी कुणाल कुणाल करते, भोप्याचं कौतुक करत नाही, करिश्माचं कौतुक करत नाही. तर मी कोणाचं काय केलं आहे, तुम्ही जर का नवीन सबस्क्रायबर असाल तर तुम्ही आधीचे व्हिडिओ बघा, त्यात तुम्हाला सगळ्या गोष्टी लक्षात येतील.
सगळ्यांना खाऊ पिऊ घालायचं हे माझं आवडतं काम आहे, कोणीही असू देत. आता लेक माझा आला होता महिन्याभराने, महिन्याभरानंतर जर का मुलगा आपला येणार असेल तर कुठल्या आईला आनंद नसतो आणि का नाही क कोड कौतुक करणार, मग करणारच ना. माझ्या जागी जर का तुम्ही असाल तर तुम्ही पण तेच करणार. फक्त एवढंच की मी ते दाखवलं की माझ्या मुलाचं प्रेम मी त्यासाठी काय करते हे मी त्या व्हिडिओमधून तुमच्या शेअर केलेलं आहे. बाकी व्हिडिओच्या नंतर म्हणजे आता चोवीस तास आता दिवस बघा असतो, किती वीस मिनिटाचा व्हिडिओ फक्त मी शेअर केलेला आहे तुमच्याशी. आता बाकीच्या लोकांशी मी कशी वागते काय ह्या गोष्टी तुम्हाला नाही दिसल्या, त्याच्यामुळे ही चूक आहे माझी. पण महिन्याभरानंतर दीड महिन्याने जर का माझा लेक येणार असेल आणि एक आई म्हणून त्याचे कोड कौतुक करायचे असतील तर ते मी करणारच. तर त्यात माझी चूक काय आहे ते तुम्ही सांगा मला कमेंट करून. हे माझे बछडे शाने आहेत बघ, कसे आंघोळ विंघोळ करून आज शॉवर खाली आंघोळ गेलेली आणि असे त्यांना बरं वाटलं. आता दुपारच्या टायमाला आंघोळ घातले ना, कसे एकमेकांना पुसतायत बघ. शेरू, ए शेरू, शेरूला ना भरपूर अशी झोप आलेली आहे, पण तो कधीपासनं जागा शोधतो झोपायला. आमचं घरात काम चालू होतं पण आता झालंय, झोपेल तो आता. वागड्या चिकल्या चिकलू आमचा चिखलात लोरून आला चिकला चिकला लबाड चिकलू. जाशील परत परत जाशील लोलायला उद्या सकाळी, उद्या सकाळी परत जाणार लोलायला, परत जाणार लोलायला. शॅम्पू लावलेला आहे ना, बिना शॅम्पूचे आंघोळ आहे फक्त पाण्याने. ते डोळ्याचे इथे बघू रे काय झालं काळं. बस झालं शेरू, त्याला नको जास्त पुसू, बस झाला लबाड आहे हा. किती स्वच्छ केलं ना, उद्या सकाळी जाणार तो चिखलात. ये माझं. आणि आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. चहा ठेवला मी गॅसवरती, चहाची पात काढायला जाते. आणि आत्ता तुम्हाला बघा आवाज थोडासा कमी येत असेल, सकाळपासून इतका आवाज त्या गाड्यांचा, त्या जे सी बीचा, डोकं अगदी हे होऊन गेले, भनभनून गेले त्या आवाजाने. कधी ते काम पूर्ण होतं ना असं झालेलं आहे. आणि लाईटीची गडबड आज, आता पण लाईट बघा गेलेली आहे, सारखी आपली ये जा ये जा करते लाईट, त्याच्यामुळे आहे ते पण एक असं गरमीने पण जाम हैराण झालेलं आहे. तर चहाची पात काढून घेऊया बघा, कैची आणले. चहा कुणालच्या बाबांना प्यायचा आहे आणि काका पण आणले आहेत, पण चहा ठेवते. एडिटिंग माझं होतं ते मी आत्ता करून घेतलं. करिश्मा आणि भोप्या दोघं जण की नाही रानात गेलेले आहेत, मला वाटतं आंबे जमवायला गेलेत ते. त्यांनी ना सकाळी पण जाऊन ना आंबे आणलेले, ते तुम्हाला दाखवते. मस्त आंबे आहेत, इतके छान आहेत ना चवीला, इतके गोड आहेत ना. त्याच्यामुळे कुणालच्या बाबांना मगाशी म्हणाले की आपण पण जाऊया उद्याला. आता आजचा दिवस माझा असाच गेलेला आहे सगळा कामामध्ये, तर उद्या सकाळी जायचं आम्ही ठरवलेलं आहे. हा मस्त वारा आला बघा, छान वाटतं. चहाची पात कापूया. ही बघा आपली चहाची पात जरा ठेवते आम्ही. ह्या पातीची इतकी सवय झाली ना की चहामध्ये नसेल ना तर चहा प्यायल्यासारखं वाटतच नाही, त्याच्यामुळे लावले तर खूप आता उपयोगी पडते आणि औषधी पण असते की नाही चहाची पात. हा बघा कुठे झोपलाय तो. स्टँड आहे ना कपड्याचा, त्याच्या खाली बसून राहिलाय. गरमीने हैराण होतो ना म्हणून. आणि दुसरा माहिती आहे कुठे आहे? बाथरूमच्या आतमध्ये. चला दाखवते तुम्हाला. हाय राम कैची. हा बघा त्याची जागा फिक्सच झालेली आहे. बाग्या उठा बेटा, चला बाहेर. काय खाया प्यायचं नाही? चला या, चला या, या बाहेर या. शरीर आहे.
एवढं बघा खाऊ नका.
हा पाणी सगळं आतमध्ये येईल ना काका?
म्हणजे
पाणी पावसाचा.
पावसाचं पाणी आतमध्ये जाणार.
खावा जरा जरा भरपूर खावा, चांगलं असेल. आता
खाऊ बघा गोड आहे का?
अरे मस्त गोड आहेत, मस्त गोड आहेत, लय गोड आहेत.
हम्म
त्या दिवशी मी खाल्लेलं ना,
नाही आता संपले, अगोदर चांगले आलेले खालच्या साईडला.
असं मस्त फुल असं मस्त होत आहे.
आता पुढच्या वर्षी धरेल भरपूर.
नाही हो, चांगलं होता.
हम्म
तेही चांगलं.
माझ्या कुणाला नाही भेटले खायला, फक्त कुणाल माझा राहिला आहे. काय लहान आहे अजून,
ते होतील तयार, जाड होतात असे मस्त. त्यानंतर त्याला काढायचे. कशाला काढला तू पण?
हम्म.
काय खाते, कवळाय तो,
बघतोय करून.
नाही
हम्म
त्याला अजून पाणी पण नाही भरलाय, काय नाही.
चांगलं.
तसं भरणार फुल गच्च. येवचा तर आम्ही अशी टोपली भरून देणार, त्याचे पैसे द्यायचे आणि घेऊन जायचे.
हम्म <laughs>
हां
हा अरे बघ, अरे सरोवरच्या इथे ना, सरोवरच्या इथे असे कंटेनर असे प्लास्टिकचे, त्याच्यात इथले बारा पीस, बारा तेरा हा स्ट्रॉबेरी सारखे, आणि विकायला पन्नास रुपये.
प्लास्टिकच्या बॉक्समध्ये. हां हां ते स्ट्रॉबेरी सारखे. हम्म
हे बारा पीस फक्त असे टोपली भरून हे बस.
हं. पुढल्या वर्षी जरूर देऊ. आपण नेऊ बाजारात.
हा
पुढल्या वर्षी येणार लागणार ते बरेच.
पुढच्या वर्षी भरपूर जातील.
या वर्षी भरपूर धरलेले. आता या वर्षी या लोकांनी टोपली भरून खाल्ली पोरा विराणी.
हं. पुढल्या वर्षी पॅकिंग करून टाकू.
पॅकिंग करूया आपण, पॅकिंग.
आमचा थोडासा बागेतला फेरफटका चालू आहे. म्हणजे आता आपल्या बागेत काम चालू झालेलं आहे. सकाळी तुम्हाला मी दाखवलं, आता काय काय केलं आहे ते तुम्हाला मी थोडंसं दाखवते. हे बघा, हे अशा आंब्यांना चिरे वगैरे लावलेत.
झोडला ना अशा ह्या झोडल्या नाही पाहिजे, अशा इकडे वर वरती ही बरोबर ही ही वरती वाढता ना इथे, इकडे ही वाढू द्या, एका वाढू द्या,
नाही नाही, ह्याचं हे चिरे लावल्यावर काय करणार होतं मग?
ह्याच्यात फक्त आता तुम्ही खत टाका आणि त्याच्यावर फक्त जरा जरा काहीतरी टाळे बिळे टाकून ठेवा आणि प- त्याच्या पुढल्या वर्षात परत अं, काय
हां
माती टाकायची
वर टाकला काहीतरी तिथं त्याच्यात खत तयार होत आहे.
त्याला. आता आहे ना खोदून खत पाणी घालायचं बघ.
हां
ते मस्त झालं. हा बघा कडव, हा किती मोठा झाला बघा,
हे बघा कसं
हां आता ह्याच्या बरोबर आहे.
हा किती मोठा, अठरा दगडाचा हा बघा.
हां बरं.
आता झुकलेला वाटत नाही ना झाड, वाटतो झुकलेला
नाही.
हा त्याची थोडासा वाकडा वाटत होता.
आता, बरोबर आहे.
कटिंग केलं
हा मग
ना, पण आता ह्याच्यात काय पाला पाचोळा टाकायचा?
अरे आता खड्डा मारायचा पावसाच्या आधी, खत बीत भरपूर सारा टाकायचं त्यांना व्यवस्थित, जो खत पाणी लागतं ना ते, आणि त्यात पाला पाचोळा टाकून त्यावर माती टाकून बंद करून टाकायचं.
हां हां.
मग ते पुऱ्या मे मध्ये त्याला, एप्रिल मे मध्ये पुढच्या वर्षी पाऊस गेला ना की त्याला मस्त भरभर भरभर पटपट वाढेल, ताकद भेटणार त्याला.
हम्म हम्म. आणि कोकमा झाडाचं काय?
त्यांना पण खत पाणी करायला लागेल, त्यांना पण आळा करायचा, छोटा आळा करायला लागेल. सर्व झालं ना,
पण ते कोकमा झाडांना टाइम लागतो ना वाढायला.
काय नाही, त्यांना सगळं खत पाणी भेटलं, सगळं बरोबर वाढतात. आपण काय माहिती त्याला दुर्लक्ष केलंय म्हणून
दुर्लक्ष असं नाही आपण.
दुर्लक्ष झालं त्याच्यावरती, कोकणाच्या झाडावरती दुर्लक्ष झालं, लक्ष नाही त्या. ते असे बघ कशा इकडे तिकडे इकडे ते फांद्या आलेल्या, आता बघ कशा वर वाढल्या बघ.
हा मग त्याशी मी कटिंग करून केलेलं आहे ते.
मग तेच बोललो मग.
किती केले? दोनच केले ना? एक दोन तीन केले.
अडीच तिकडे तिकडला करायचा अर्धा, ते तिकडे हे काढले की करून घेतो.
हां, तीन झाडं केले.
तो पण मस्त झालाय. त्याला हा बघ कसा व्यवस्थित गोल झालाय, असं झालो पाहिजे आंबा. तो एक तो एक आता हा पण आता बरोबर तसाच होणार, बरोबर वाढेल आता दिशाने, पडणार नाही तो. त्यासाठी
आता फिरा आणि आता.
आता बा ही झाडं जी आहेत ना रानटी, ऐकलं का, हे सगळे तोडायची आणि सगळं ते त्याच्यात पालापाचोळा त्यात टाकून द्यायचं.
काढून टाकायचं सर्व, आता काय ठेवायचं, कोयता घेऊन बघ
नाही नाही, पण ते आंब्याच्या बुंद्याशी टाकून द्यायचं.
ते सगळं काढून.
कोयता आहे आपला डेक जुनावाला पडलाय तो घेऊन.
ह्याला आहे ना इकडनं असं गेर बघ, हा असा गेर झाला ना, हा पण हा गेर झाला ना की ती माती उकरायची, उकरायची थोडी माती टोपलीने बाहेर काढून घ्यायची आणि ते खत टाक खत टाकून घ्यायचं आपल्याला.
हां हां हां. हम्म
आता आपण हाणून जो पण खत आहे तो थोडा खत टाकून त्याच्यावर मा पालापाचोळा टाक पालापाचोळा टाकायचा, त्यावर माती चेपायची.
हम्म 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 हम्म.
मग ते ते पालापाचोळा पण खत होणार ते पण.
भोपे का स्कूटी चालू करतो का आलं?
ते आता चालवलं नाही ना ते, ते गरमी विरमी चेक करतो.
हम्म हम्म.
हे बघ, हे जे आहे तुला तू सांगत होतीस ना त्याची, मला सांगत होतीस ते, हे बघ हा खोड आहे, याला खोड बोलतात.
काय? हम्म.
हा हे आता इथे येतात ना, हे हे येऊन आले नाही पाहिजे.
हां.
हे खोड आहे, हे खोड हा मजबूत झाला पाहिजे.
हम्म.
हा पूर्ण होतो तो खोड, हा खोड हा कसा आंब्याचा हा खोड बघ कसा आला बघ, हा मजबूत आहे ना म्हणून हा झुकत नाही हा खोड.
हां.
हे चांगलं झालं पाहिजे मजबूत. त्या वरच्या फांद्या साईडच्या काय याला नाही, ही वरची फांदी कोणी तोडली, इथली तोडायला नाही पाहिजे.
तू तर सांगितलेलं मीच तोडली.
वरचा डेरा तोडला, साईडनी वाढली ती, वाढू दे काय नाही.
ठीक आहे, वाढेल ती.
हा डेरा नाही तोडायला पाहिजे. याला पण आता ह्याला पण बघ कशी काल बघ ह्याला बांधला बघ कसा मस्त झाला आंबा. मी माझी
मी माझ्याने जितकं होईल ना तितके मी दोन तीन महिने सेवा केलेली आहे. आता सगळं तू कर, आता मी आहे तुझ्यासोबत.
तरी अजून मी अजून मी पडलो नाही त्याच्यात, त्यांच्यावर लक्ष द्यायला अजून सुरुवात नाही केली.
हम्म. झाले तर खरं, आता आज तर सुरुवात केली, अजून किती करणार?
नाही तसं नाही म्हणत आहे, अजून जसं हवं तसं मी लक्ष द्यायला सुरुवात नाही केली.
हां.
एकदा पडलो त्यांच्या मागे बरोबर होऊन जाईल.
हम्म हम्म.
चला मग अशा प्रकारे आपल्या झाडांची काय खत पाणी का निगा
निगा राखायला सुरुवात करायची.
सुरुवात आता केलेली आहे, आजपासनं सुरुवात झालेली आहे.
हम्म.
आता सगळं व्यवस्थित सगळं करून घेणार, पावसाच्या आधी सगळं करायचं आहे, खत पाणी वगैरे सगळं.
काटे आहेत ना.
हां हां. आणि आता लाकूड फाटा पण जमा करायचं आहे. म्हणजे आजपासून सुरुवात झालेली आहे हळूहळू. दोन तीन दिवस जरा कुणाल पण होता ना, आणि म्हणजे आता ते मुंबईवरनं पण आले तर थकलेले होते, त्याच्यामुळे जरा दोन तीन दिवस रिलॅक्स झाले आणि आता सुरुवात झालेली आहे. कधी आता उद्यापासून काय करायचं आता?
आता कामाला सुरुवात करायची काहीतरी करून.
सुरुवात झाली आता उद्यापासून अजून जोरशोरमध्ये करणार, पण सकाळच्या वेळेस. हां, सकाळीच करून घ्यायचं, दोन दोन तीन तास.
सकाळ संध्याकाळी, सकाळ संध्याकाळ करून घ्या.
संध्याकाळचं नाही, संध्याकाळचं कंटाळा येतो, सकाळी बरं वाटतं. उठल्या उठल्या केलं ना, चहा पाणी झाल्यानंतर लगेच करायला घ्यायचं आंघोळीच्या आधी, सगळी कामं कशी फटाफट होतात मग. तर चला आता जे काय होईल ते सगळं तुमचे शेअर करूनच बागेचं वगैरे. आणि पुढच्या पण अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्याचं नियोजन करायचं आहे आपल्याला. ऐकलं का? आता कुणालच्या बाबा आहेत म्हणून त्यांच्या पुढेच मी म्हणजे बरेचसे प्रश्न आलेत आपल्याला की तुम्ही आपण कसं मुंबईला जाणार होतो ना राहायला जूनमध्ये, मग काय झालं असं सगळेजण विचारतात आपल्याला.
काय हम्म
त्यांना अजून नाही अजून नाही आता हे हे प्रश्न उत्तर जी
काय झालं म्हणजे काय, जे प्रत्येक प्रत्येक परिवारात जे होतं ते आमच्या बरोबर झालं, बाकी काय नॅचरल आहे, नेचर गोष्ट आहे, निसर्गाचा नियम आहे तो.
<laughs> नाही नाही जे काही तुमचे प्रश्न आहेत ना त्यांची उत्तरं ना, जी काही प्रश्न आहेत ना त्यांची उत्तरं म्हणजे आपण एक सेपरेट व्हिडिओ तयार करूया. आणि जसं काही भोप्याबद्दल पण प्रश्न आहेत, करिश्माबद्दल प्रश्न आहेत, भरपूर आहेत.
देव
मी सगळ्यांना मी सगळ्यांना सांगितलं होतं की कुणालचे बाबा येतील ना तेव्हा तुम्हाला उत्तरं मिळतील.
देऊया देऊया देऊया.
तर बघू एखादा व्हिडिओ तयार करून सगळ्या गोष्टी तुमच्या शेअर करीन.
होय होय.
तर चला आता आजचा हा व्हिडिओ आता मी इथे स्टॉप करते. आवडला असेल जरूर लाईक शेअर करा. बाय बाय सर्वांना.
नमस्कार.